पैसा मिळालाच पाहिजे.
कुलूप जर तोडलं तर तुमच्यावर त्या बाकीच्या फर्निचरचा आम्ही गुन्हा दाखल करू चोरीचा.
अजून कोणाचं काही म्हणणं आहे का?
आमचे आमचे पहिले
मी काय सांगतो, मला जिल्हा उपनिबंधकांनी सांगितलं आहे.
कोणीही सांगो, आमचे पैसे
तुम्ही द्या पैसे. तो जो आहे ज्याच्या नावावरती इमारत आहे तो भाडं मागतो आहे, ते भाडं द्यायला आपल्याजवळ पैसे नाही आजच्या तारखेला आणि त्याचं कर्ज सुद्धा आहे, तो कर्ज सेटलमेंट करायला तयार आहे.
अगोदर सेटल करा आणि नंतर पैशांचा विल्हेवाट लावा, मग कुलूप उघडा.
कुलूप तोडायचं नाही, कुलूप तोडायचं नाही.
अगोदर सेटल करा.
ज्यांनी कुलूप तोडलं त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. सर्व ठेवीदार गुन्हा दाखल करतील.
अरे मी वकील आहे, असू द्या.
असू द्या ना.
पंचनामा करूनच करेन मी. मी काही असा इलिगल काम करणार नाही, तुम्ही काही त्याची काळजी करू नका.
आमचा पैसा मिळाला पाहिजे पहिला.
मग तुम्ही देसाल का बाकीचे पैसे?
आज ज्याच्या नावावरती इमारत आहे ना, त्याची इमारत खाली करणं आपलं काम आहे. त्याचं कर्ज सेटल करूनच आपण करणार आहे सगळ्या गोष्टी.
कागदपत्र हलवायचे नाही, कुलूप तोडायचं नाही.
मला जे आदेश मिळतात त्या आदेशाचं पालन करणं माझं काम आहे.
तुमच्यावर नाही तर तुमच्यावर गुन्हा करू आम्ही.
मला मला आदेश आलेला आहे इमारत खाली करून त्याचं कर्ज सेटल करायचं.
खाली करायची नाही.
आतापर्यंत कुठे गेले होते इमारत खाली करायचं? आता कसं काय उभारले इमारत खाली करताना?
मग तुम्ही त्यांना सांगा ना की बा हे लोक नाही म्हणताय.
आतापर्यंत म्युनिसिपल टॅक्स भरलेला आहे किंवा नाही आहे?
हा, संस्थेने संस्थेनेच भरलाय म्युन्सिपल टॅक्स.
हा? संस्थेला भरलेला आहे किंवा नाही आहे?
मग संस्थेने भरला ना, नगरपालिकेच्या संस्थेचं नाव आहे.
भाडा थोडा मिळाला मिळाला आहे की नाही? त्याचा जबाब कोण देईल? हा?
नगरपालिकेने जेव्हा जेव्हा जप्ती आणली तेव्हा म्युन्सिपल टॅक्स आपला आपणच भरलाय संस्थेने.
आजपर्यंत कोणी घर मालक खाली करू शकत नाही बरं. आणि तुम्ही संस्थेनं दुकान खाली करू शकताय, कागदपत्र कुठे ठेवतील? गहाण राहते, त्याला जबाबदार कोण आहे?
अरे कागदपत्र कुठेच गहाळ होणार नाही, रीतसर पंचनामा करूनच आपण खाली करणार.
अहो, एक एक कागदाला कोण पंचनामा करणार आहे? कोण करणार आहे एक एक कागदाचा? किती गावाची ठेवायचे कागदपत्र? किती गावाचे आहे? हा? किती गावाचे आहे? हिंगोडा आहे, न्हावी आहे, म्हैसपूर आहे, सावदा आहे. मग कोण कोण कोणत्या कोणत्या कागदाचा पंचनामा करताल तुम्ही?
या घरात पैसे घेतले, या घरातून पैसे वापस करा.
हा? आम्हाला काही घ्या द्यायचा नाही, आम्हाला पैसा याच ठिकाणी मिळाला पाहिजे.
पैसे दिल्यानंतर तुम्ही काही करा, पहिले द्या का द्या.
हा, तुम्ही कुलप तोडा, तुमचा दप्तर कुठे तुला चिलवा, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे.
अरे आम्ही कशाला पेटवणार आहे दप्तर, आमचं काय घेणं देणं आहे?
आताच कसा निघाला मग संस्था खाली करायचं?
अहो आताच कसा निघाला म्हणजे तो कर्जदार आता सेटल करायसाठी येतो आहे, तर म्हणून आता निघाला ते प्रकरण.
हा? येऊ द्या मग, येऊ द्या त्याला बी, त्याला तर येऊ द्या. सर्व मोकळं होणार तुम्ही.
एकदा माणूस पैसा केला म्हणजे तो येत नाही.
अरे आता आपण सव्वीस तारखेला मुख्य म्हणजे जो जे सूत्रधार आहे त्यांचे ताबे घेतले आता.
जागा बदलली म्हणजे गेलं.
मग घेतले ना ते कागदपत्र बी इथे नाही सर्व.
या दुसऱ्या संस्थांनी जागा बदलायला सगळं गुड झाला.
आपली कायदेशीर काका, आपली कायदेशीर कारवाई सगळी सुरू आहे वसुलीची.
मान्य आहे, पण मग लोकांचे पैसे द्या, नंतर तुम्ही काही बी करा.
असं नाहीये, तुम्ही असं काही गैरसमज करू नका. आपली कायदेशीर कारवाई वसुलीची सगळी सुरू आहे. आपण प्रत्येक गोष्टीत
दुसरं काही नको. लोक मरून जातील आता.
अरे काका,
लोक मरून
तुम्ही ऐक
लोक मरून जातील.
तुम्ही ऐकून घ्या पहिले. आपण जे आता सगळ्या संचालकांची मालमत्ता सुद्धा आपण जप्त केली काका, ती ताब्यात घेतली.
मेल्यावर देसान का? मान्य आहे, पण आम्ही मेल्यावर देसान का?
आता सव्वीस तारखेला आपण कारवाई केली आहे.
मग आता या म्हाताऱ्या लोकांना काय रावेरला न्यायचा की जळगावला न्यायचा, कुठे
अहो तिकडे.
इथे बसा सर्व, ओट्यावर बसा इकडे सर्व.
कुठे नेतील या लोकांना? अरे फिरी झाल्यानंतर त्यांना भाडं जवळ कोण हा?
बसा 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 इथं ओट्यावर.
त्याला भाडा जवळ कोण देईल या म्हाताऱ्या माणसाला?
हा, बसा इथे सर्व.
जळगावला रावेरले तर हा? तिथे खुर्ची खाली असते, चपलायचा हार टाकला, फुलायचा हार टाकला, काय करतील अजून?
अहो, बसा इथे सगळे, इथे बसा ठेवीदार.
जोपर्यंत पैसे मिळताना लोकांचे तोपर्यंत पतपुडीचा कुलूप उघडायचं नाही. नंतर कुठे जाणार रे लोक मागायला पैसे?
अरे कुलूप बी नाही उघडलं तर आपण कामकाज कसं करणार आहे मला सांगा तुम्ही.
अरे मग हे लोक कुठे जातील? हे तुम्ही दप्तर इथून गेल्यावर ते पैसे घ्यायला
अरे दप्तर कुठे बी गेलं तर काम तर चालूच राहणार आहे ना.
अरे कुलूप तोडल्यानंतर काम कसं काय चालू राहणार आहे?
जळगावला येतील आता तुमच्याकडे.
अरे यार ऑफिसला जमा होईल, दुसरं काय होणार?
अरे यार, ऑफिसला जायला पैसे नाही लोकांचे, तुमच्याकडे दिलेले आहे सर्व पैसे द्यायला.